चमन अरोडा यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे? तर डोंगरी. लक्षात ठेवायचं बघा, चमन अरोडा यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 जाहीर झाला? तर डोंगरी. लक्षात ठेवायचं, साहित्य अकादमी पुरस्कार. भारतामधील पहिलं AI विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात येणार आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं AI विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. कोणत्या देशाने संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेमधून बाहेर पडत असल्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली आहे? तर अमेरिका. लक्षात ठेवायचं बघा, अमेरिका. कोणत्या देशाने अमेरिकेचे अनुसरण करून संयुक्त राष्ट्र मानव अधिकार परिषदेमधून UNHRC मधून बाहेर पडण्याची घोषणा केली? तर इस्रायलने सुद्धा केली बघा. कोणत्या देशाचं चलन 1 डॉलरला 8.5 लाख रियाल इतक्या विक्रमी नीच अंकावर घसरलं आहे? तर इराणचं या ठिकाणी घसरलेलं आहे बघा डॉलरच्या तुलनेमध्ये. सध्या चर्चेत असलेलं डीपसीक हे कृत्रिम बुद्धिमत्ता ॲप कोणत्या देशाचं आहे बघा? अतिशय महत्त्वाचं आहे बघा. ज्यावेळेस ChatGPT आलं होतं त्यावेळेस प्रश्न विचारला होता. आता नवीन बघा, डीपसीक हे कृत्रिम बुद्धिमत्ता ॲप हे चीनने बनवलेले आहे बघा. लक्षात ठेवायचं बघा, चीनने. कोणता देश कृषी रसायनांचा जगामधील सर्वात मोठा निर्यातदार देश ठरलेला आहे? तर भारत देश ठरला आहे बघा. भारताचा सलामीवीर फलंदाज अभिषेक शर्मा ICC T20 रँकिंगमध्ये कितव्या क्रमांकावर पोहोचलेला आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर पोहोचलेला बघा. कितव्या? दुसऱ्या क्रमांकावर. ग्लोबल पीस समिट, काय प्रश्न आहे? ग्लोबल पीस समिट 2025 कोठे होणार आहे? तर बघा, दुबई या ठिकाणी होणार आहे. कुठं? दुबई या ठिकाणी. 19वं विदर्भी मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलं होतं? तर बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. त्याचप्रकारे बघा, 19व्या विदर्भी मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? अशोक राणा यांची या ठिकाणी निवड झालेली बघा. लक्षात ठेवायचं आपल्याला, अशोक राणा यांची निवड झालेली आहे. नेक्स्ट बघा, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या महिला संघाने कोणत्या क्रीडा प्रकारामध्ये सांघिक सुवर्णपदक जिंकलं आहे? तर योगासन. लक्षात ठेवायचं आपल्याला, योगासन. नेक्स्ट बघा, सहावी पुरुष हॉकी इंडिया लीग स्पर्धा 2004 ते 25 कोणत्या संघाने जिंकली? तर श्राची रेड बंगाल टायगर्सने ही जिंकलेली आहे. पहिली महिला हॉकी इंडिया लीग स्पर्धा 2004-25 कोणत्या संघाने जिंकली? तर ओडिसा वॉरियर्सने जिंकली आहे. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने राज्यामध्ये समान नागरी कायदा लागू करण्याची समिती स्थापन केली आहे? तर बघा, गुजरात राज्याने समान नागरी कायदा लागू करण्यासाठी समिती स्थापन केलेली आहे. व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे हे जगामधील पहिलं राज्य कोणतं बनलं आहे? तर आंध्र प्रदेश आपलं बरोबर उत्तर बघा. कोणतं? आंध्र प्रदेश. नेक्स्ट बघा, इक्विरिन बघा, इक्विरिन 2025 सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशामध्ये आयोजित करण्यात आला? तर भारत आणि मालदीवमध्ये हा आयोजित करण्यात आला बघा. तांदळाच्या किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे कोणत्या देशामध्ये अन्न सुरक्षा आणीबाणी लागू करण्यात आली? तर फिलिपाईन्समध्ये ही लागू करण्यात आली आहे.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण 149 रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जीकेचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जीकेचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याचे PDF मिळणार आहे फक्त 149 रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला QR code scan करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा 8275558283, याला तुम्हाला काय करायचं 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
मधील लोहगाव विमानतळाचं नाव बदलून कोणत्या संताचं नाव या ठिकाणी देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला आहे? तर संत तुकाराम महाराज. लक्षात ठेवायचे बघा, पुण्यामधील लोहगाव विमानतळाचं नाव बदलून या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांचं नाव देण्याचा या ठिकाणी ठराव मंजूर झालेला आहे. केंद्रीय महिला आणि बालविकास बघा, केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालयाने राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी निवड केली. कोणाची केली बघा? तर करीना थापाची या ठिकाणी निवड झाली बघा. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालयाने बाल पुरस्कारासाठी करीना थापाची या ठिकाणी निवड केलेली आहे.
डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे कोणत्या राज्यामधील कांदिबिनी साहित्य अकादमीचा नीली मारानी साहित्य पुरस्कार 2025 या ठिकाणी त्यांना जाहीर झाला? तर ओडिसा राज्याचे आहेत बघा ते. नेक्स्ट बघा, बायोसायन्स लीडरशिपसाठी जमशेदजी टाटा पुरस्कार 2024 हा कोणाला प्रदान करण्यात आला? तर किरण मजुमदार शॉ यांना बायोसायन्स लीडरशिपसाठी जमशेदजी टाटा पुरस्कार 2024 यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न काय बघा, 1 जानेवारी 2025 पासून मध्य प्रदेशमधील कोणत्या शहरात भिकाऱ्यांना भिक्षा देणे गुन्हा ठरणार आहे? तर इंदोर शहर बघा, मध्य प्रदेशमधील इंदोर शहरामध्ये भिकाऱ्यांना भीक देता येणार नाही. एक देश एक निवडणूक, एक देश एक निवडणूकसाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर रामनाथ कोविंद हे होते. पहा मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहा, भारतामधील पहिले स्वदेशी कीटकनाशक विरोधी बॉडी शूट लॉन्च करण्यात आला, त्याचं नाव काय आहे? तर किसान कवच. लक्षात ठेवायचं आहे, किसान कवच. 100पेक्षा कमी चेंडूमध्ये शतक करणारी पहिली महिला क्रिकेटपटू तर बघा, नाट स्क्रीव्हर बंट कोणत्या देशाची खेळाडू आहे? ती इंग्लंड या देशाची खेळाडू आहे. पहा, सर्वात कमी चेंडूमध्ये अर्धशतक झळकावणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? तर रिचा घोष ही ठरलेली बघा. सगळ्यात कमी बॉलमध्ये 50 म्हणजे 50 करणारी भारतीय महिला ठरली आहे रिचा घोष. सशस्त्र सीमा बलाचा स्थापन दिवस कधी साजरा करण्यात आला? तर 20 डिसेंबरला. 2025च्या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोणत्या देशाचे राष्ट्रपती उपस्थित राहणार आहेत? इंडोनेशियाचे राष्ट्रपती बघा प्रबोओ सुबियांतो. अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, सगळ्यांनी या ठिकाणी स्टार मारून लिहून ठेवा आणि पेपरमध्ये तुम्हाला पडण्याची दाट शक्यता आहे बघा. तर बघा, जो काही नुकताच आता 2025चा जो काही आपला प्रजासत्ताक दिन होणार आहे, त्यासाठी बघा इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोओ हे उपस्थित राहणार आहेत बघा. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, इंडिया स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट 2023नुसार भारतामधील कोणत्या राज्यात सर्वाधिक वन आणि वृक्ष क्षेत्र आहे? तर मध्य प्रदेश आपलं करेक्ट आन्सर आहे. पहा, भारतीय महिला क्रिकेट संघाने, काय प्रश्न आहे, भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या देशाचा पराभव करत 19 वर्षाखालील महिला आशिया चषक T20 स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे? तर बांगलादेश आपलं बरोबर उत्तर आहे बघा. कोणता? बांगलादेश. पुढचा आहे बघा, कोणत्या भारतीय माहिती सेवा अधिकाऱ्याला आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर संतोष अजमेरा. लक्षात ठेवा, कोणत्या भारतीय माहिती सेवा अधिकाऱ्याला आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर संतोष अजमेरा. GST परिषदेची 55वी बैठक कोणत्या राज्यामध्ये जैसलमेर या ठिकाणी पार पडली? तर राजस्थान. लक्षात ठेवायचे, राजस्थानमधील जैसलमेर या ठिकाणी बघा GST परिषदेची 55वी बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. पॅरा ॲथलेटिक्स, पुढचा प्रश्न बघा, पॅरा ॲथलेटिक्स वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धा 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित आहे? तर भारतामध्येच ही पहिल्यांदा आयोजित करण्यात येत आहे. कोणत्या देशाच्या अंतराळवीरांनी 9 तासांचा स्पेसवॉक पूर्ण करून जागतिक विक्रम स्थापन केला? तर चीन. राष्ट्रीय किसान दिन हा कधी साजरा करण्यात येतो? तर 23 डिसेंबरला राष्ट्रीय किसान दिन हा साजरा करण्यात येतो. कधी? 23 डिसेंबरला. पहिला जागतिक ध्यान दिवस कधी साजरा करण्यात आला? तर 21 डिसेंबरला पहिला जागतिक ध्यान दिवस साजरा करण्यात आला. राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? न्यायमूर्ती व्ही रामसुब्रमण्यम. लक्षात ठेवा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी न्यायमूर्ती व्ही राम सुब्रमण्यम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडने भारतीय नौदलाला देशी बनावटीच्या 2 युद्धनौका सुपूर्द केल्या आहेत, तर त्यांचं नाव काय आहे? तर बघा, निलगिरी आणि सुरत हे त्याचं नाव आहे बघा. कोणत्या शहराला 200 एकरावर AI city उभारण्यात येणार आहे? तर कोणत्या शहरामध्ये? हैदराबाद. लक्षात ठेवायचं आहे, हैदराबाद शहरामध्ये 200 एकरवरती बघा AI city या ठिकाणी उभारण्यात येणार आहे.
संयुक्त राष्ट्रांच्या इंटरनल जस्टिस काउन्सिलच्या अध्यक्षपदी निवड झाली. तर बघा न्यायमूर्ती मदन बी लोकुर याचं करेक्ट आन्सर पहा. नेपाळचे भारतातील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर शंकर प्रसाद शर्मा. तेच महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली किंवा नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर सध्याचे जे काही नवीन मुख्यमंत्री बनलेत बघा देवेंद्र फडणवीस हे बनले आहेत आणि ते बघा 21वे मुख्यमंत्री बनले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, 21वे मुख्यमंत्री बनलेले आहेत, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं. आणि गृह खातंसुद्धा बघा यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. तसं आपण खाते वाटप झाल्यानंतर सुद्धा आपण एक मंत्रिमंडळाचा व्हिडिओ बनवणारच आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल आणि चालू घडामोडीचे अपडेट पाहण्यासाठी लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून टाका, की लाईक केलं तर माझी मेहनत 100% काम करते. तर बघा पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कोण झाले? तर बघा एकनाथ शिंदे आणि अजित पवार या ठिकाणी बघा दोन आपले नवीन उपमुख्यमंत्री बनले आहेत. पहा लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, ऑक्सफर्ड डिक्शनरीद्वारे कोणत्या शब्दाला वर्ड ऑफ the year 2024 घोषित करण्यात येत आहे? तर ब्रेन रूट. लक्षात ठेवायचं बघा कोणता शब्द आहे तो, ब्रेन रूट हा जो काही शब्द आहे बघा याला घोषित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र साहित्य परिषदेमार्फत दिला जाणारा सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, स्टार मारून लिहून ठेवा. तर महाराष्ट्र साहित्य परिषदेमार्फत दिला जाणारा सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार पद्मरेखा धनकर आणि प्राजक्ता माळी यांना हा देण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा, भारतीय वंशीय कलाकार जसलीन कौर यांना कोणत्या देशाचा प्रतिष्ठित टर्नर पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आला आहे? तर ब्रिटन हा जो काही देशाचा पुरस्कार आहे बघा हा त्यांना देण्यात आलेला आहे. दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती विभू बाखरू यांची या ठिकाणी बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट पहा, सर्वोच्च न्यायालयाने कामाच्या ठिकाणी पॉश कायद्याचे प्रभावी अंमलबजावणीचे निर्देश दिले आहे. तर हा कायदा कशाशी संदर्भामध्ये आहे? हा बघा लैंगिक छळ आणि प्रतिबंधक आणि निवारणाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न काय बघा, अग्नि वॉरियर 13वी जी काय आवृत्ती ती कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? तर अग्नि वॉरियरची जी काही 13वी आवृत्ती बघा ही field firing range Deolali Nashik Maharashtra या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. नेक्स्ट बघा, सध्या कोणते चक्रीवादळ आलं आहे? तर बंगालच्या उपसागरामध्ये फेगल चक्रीवादळ आलेलं आहे बघा, कोणतं? फेगल. नेक्स्ट बघा, जागतिक व्यापार संघटनेच्या माहितीनुसार सध्या कोणता देश हा जगामधील सर्वात मोठा पुरवठादार देश म्हणून समोर आला आहे? तर चीन हा जो काही देश आहे बघा हा सर्वाधिक मोठा पुरवठादार देश म्हणून समोर आलेला आहे.
16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर बंदी घालणारा जगामधील पहिला देश कोणता बनला आहे? तर 16 वर्षाखालील जे काही मुलं आहेत बघा, त्यांना या ठिकाणी मोबाईल किंवा जे काही सोशल मीडिया आहे ते वापरावर बंदी घालणारा जो काही देश आहे बघा, तो ऑस्ट्रेलिया हा देश बनलेला आहे बघा. कोणता? ऑस्ट्रेलिया. रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे? तर हायाओ मियाझाकी यांना मिळालेला आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2024 हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, स्टार मारून लिहून ठेवा. तर हायाओ मियाझाकी यांना बघा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळालेला आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, बुकर पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे बघा. तर कोणाला सन्मानित करण्यात आलं बुकर पुरस्काराने? तर सामंथा हार्वे यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे बघा. ऑर्बिटल समंथा हार्वे यांना देण्यात आले आहे बघा. ADB याचे 11वे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? ADB म्हणजे काय? Asian development bank. तर मासातो कांडा यांची या ठिकाणी बघा निवड झाली बघा. मासातो कांडा यांची ADB याच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. पुढचा प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचा आहे बघा. 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? हे दिल्ली या ठिकाणी बघा होणार आहे. लक्षात ठेवायचं बघा, दिल्ली या ठिकाणी हे जे काही संमेलन आहे हे होणार आहे. पुढचा प्रश्न बघा, मध्य प्रदेशमधील रत्तापानी व्याघ्र प्रकल्प हे भारतामधील कितवं व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? हे बघा 57वं व्याघ्र प्रकल्प म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, 43वी ज्युनियर खो खो महिला चॅम्पियनशिप 2024 स्पर्धा कोणत्या राज्याने जिंकली आहे? तर ही आपल्या महाराष्ट्र राज्याने जिंकलेली बघा. 43वी ज्युनियर खो खो महिला चॅम्पियनशिप 2024 ही जी काही स्पर्धा आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याने जिंकली आहे. भारतीय नौदल दिवस हा कधी साजरा करण्यात आला? तर 4 डिसेंबरला बघा भारतीय नौदल दिवस साजरा करण्यात आला. फिल्मफेअर OTT award 2024मध्ये सर्वोत्कृष्ट वेब सिरीज कोणती ठरली? The railway man ही बघा OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज होणारी सर्वोत्कृष्ट वेब सिरीज ठरली. पुढचा प्रश्न आहे बघा, माधव नॅशनल पार्क हा कोणत्या राज्याचा 8वा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे? तर मध्य प्रदेश राज्याचा बघा माधव नॅशनल पार्क हा राज्याचा 8वा व्याघ्र प्रकल्प ठरलेला आहे बघा, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ आहे बघा. नेक्स्ट बघा, जय शाह हे ICCच्या अध्यक्षपदी निवड झालेले कितवे भारतीय व्यक्ती ठरले आहेत? हे 5वे भारतीय व्यक्ती ठरलेत बघा जय शहा. पुढचा प्रश्न बघा, 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर शरद पवार. लक्षात ठेवायचं बघा, शरद पवार यांची या ठिकाणी स्वागत अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 कोणत्या राज्यामध्ये होणार आहेत? राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 या उत्तराखंडमध्ये होणार आहेत. लक्षात ठेवायचं बघा, उत्तराखंडमध्ये होणार आहेत. पेट्रोल डिझेल काय प्रश्न बघा पुढचा. पेट्रोल डिझेल आणि विमानांच्या इंधनाच्या निर्यातीवर कोणता कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली? तर विंडफॉल कर. लक्षात ठेवायचं आहे, जो काय विंडफॉल कर आहे हा रद्द करण्याची घोषणा केंद्र सरकारने घेतली आहे. नेक्स्ट बघा, कोणत्या राज्याने ॲग्री हॉर्टिकल्चर पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी मिशन अरुण हिमवीर सुरू केलं आहे? तर अरुणाचल प्रदेश राज्याने बघा हे मिशन चालू केलं आहे. भारतामधील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे ब्रिज कोणत्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आला? तर रामेश्वरम या ठिकाणी बघा भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे ब्रिज कार्यान्वित करण्यात आलेला आहे बघा. जागतिक अपंग दिन कधी साजरा केला जातो? तर 3 डिसेंबरला बघा जागतिक अपंग दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, आदी चुंचगिरी हे मोरासाठी नवीन तयार करण्यात आलेलं अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये? ते कर्नाटक राज्यामध्ये बघा हे नवीन अभयारण्य तयार करण्यात आलेलं आहे. कुठं? कर्नाटक.
जी वस्ताद साळवे यांची 14 नोव्हेंबर 2014 रोजी कितवी जयंती साजरी करण्यात आली? त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा 230 नंबरची. लक्षात ठेवा, 14 नोव्हेंबरला बघा 230 नंबरची 2024मध्ये बघा त्यांची जयंती साजरी केली. पुढचा प्रश्न आहे बघा, बिरसा मुंडा यांची 14 नोव्हेंबर 2024 रोजी कितवी जयंती साजरी झाली? तर 150वी, 150 नंबरची या ठिकाणी बघा बिरसा मुंडा यांची बघा 14 नोव्हेंबरला या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या राज्याचा पर्यटन ब्रँड अँबॅसिडर हा पंकज त्रिपाठी म्हणून नियुक्त करण्यात आले आहे? तर मध्य प्रदेश राज्याचं. लक्षात ठेवायचं आहे, मध्य प्रदेश राज्य आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, RCB संघाने कोणाची बॅटिंग कोच फलंदाजी प्रशिक्षक म्हणून नियुक्ती केली आहे? तर बघा RCB संघाने तर दिनेश कार्तिक. लक्षात ठेवा, बॅटिंग लाईनचं जे काय बघा कोच असेल त्या कोच म्हणून दिनेश कार्तिक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारताचे पहिले महान्यायवादी कोण होते? तर बघा MC Setalvad हे कोण होते बघा भारताचे पहिले महान्यायवादी होते. लक्षात ठेवायचं आपल्याला, भारताचे पहिले महान्यायवादी. टिंबटिंब राज्याच्या क्रिकेट असोसिएशन मिताली राज महिला क्रिकेट मेंटर म्हणून निवड केली आहे तर आंध्र प्रदेश राज्याची. नेक्स्ट पहा, GSAT N2 या भारतीय उपग्रहाचं प्रक्षेपण कोणत्या कंपनीने केलं? तर स्पेस एक्स ही जे काय कंपनी बघा, स्पेस एक्स ह्या कंपनीने बघा या उपग्रहाचं प्रक्षेपण केलेलं आहे. 50वी अखिल भारतीय पोलीस विज्ञान परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली? तर 50वी जी काही पोलीस विज्ञान परिषद ही गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी ही पार पडलेली आहे. DRDOने विकसित केलेल्या हायपरसोनिक क्षेपणास्त्राची रेंज किती आहे? तर बघा DRDOने विकसित केलेल्या हायपरसोनिक क्षेपणास्त्राची रेंज बघा 1500 किलोमीटर इतकी. लक्षात ठेवायचं आपला 1500 किलोमीटर इतकी याची रेंज आहे. नेक्स्ट पहा, डेन्मार्कची व्हिक्टोरिया 4. थेलवी कितवी महिला मिस युनिव्हर्स ठरली आहे? तर बघा, ही 73वी महिला मिस युनिव्हर्स ठरलेली आहे. मिस युनिव्हर्स 2024 जी काय स्पर्धा आहे ही कोणत्या देशामध्ये पार पडली? तर मेक्सिको. लक्षात ठेवायचं आपल्याला, मेक्सिको या शहरामध्ये 2024ची जी काय मिस युनिव्हर्स स्पर्धा आहे बघा ही पार पडली. शहराचं नाव आहे मेक्सिको. पुढचा प्रश्न बघा, के संजय मूर्ती भारताचे कितवे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक आहेत? तर हे मित्रांनो 15वे, लक्षात ठेवा, 15वे महालेखा परीक्षक आहेत. नेक्स्ट बघा, भारतामध्ये सध्या एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर भारतामध्ये एकूण बघा 56 व्याघ्र प्रकल्प आहेत. लक्षात ठेवायचं बघा, 56 व्याघ्र प्रकल्प आहेत. 20 वर्षामधील जगातील सर्वात सुंदर महिला कोण ठरली आहे? तर 2024मध्ये बघा सर्वात सुंदर महिला जोडी कोमर ही ठरली आहे बघा. जगातील सर्वात जी काही सुंदर महिला आहे ही जोडी कोमर आहे बघा. आणि ती कोण आहे? ही ब्रिटिश देशामधली एक अभिनेत्री बघा, ब्रिटिश देशामधली अभिनेत्री बघा. सलग 2 वेळेस T20 सामन्यामध्ये शतक ठोठावणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर संजू सॅमसन हा ठरलेला. लक्षात ठेवायचा आपला, संजू सॅमसन हा ठरलेला आहे. नुकतेच सरन्यायाधीश बघा जे काय आपले DY Chandrachud हे निवृत्त झाले आहे, तर ते भारताचे कितवे सरन्यायाधीश होते? तर ते भारताचे बघा 50वे सरन्यायाधीश होते. कितवे? 50वे सर.